सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि सन्माननीय श्रोतृगण, सर्वांना मनापासून नमस्कार. माझ्या भाषणाच्या ओघामध्ये ज्यांचा सन्मान झाला त्यांच्याबद्दलची कृतज्ञता जी बोलायला हवी ती विसरून जायला नको, म्हणून मी त्यांनाही वंदन करण्याचं कार्य थोडं आधीच करतो. त्याप्रमाणे पूर्वी पुण्यामध्ये आम्ही राहायला आलो तेव्हा पुण्यामधला निवासाचा पत्ता असा होता, sadashivpeth आणि bhikardas maruti मंदिर. त्या नावाचं आम्हाला बरंच वाईट वाटत असे की असं काय नाव विचित्र. बरं, माणसं सुद्धा सूड उगवायला उठल्यासारखी मुद्दाम पत्र लिहिताना त्यातली फोड करायची आणि पत्र लिहायची की ह भ प आफळे बुवा भिकार, आणि खाली दास मारुतीच्या शेजारी. तो bhikardas maruti काय त्यांनी एकत्र ठेवला नाही. त्यांची जी काही मनोकामना होती ती पत्रात ती व्यक्त करायचे, आफळे बुवा भिकार दास मारुतीच्या शेजारी. वाईट वाटायचं. आणि आम्ही वडिलांना विचारायला लागलो की हे काय नाव ठेवलंय आपल्या मारुतीला. तेव्हा वडिलांनी सांगितलं, इतकं चांगलं सार्थ नाव दुसरं कुठलंच नाही आहे. का? कारण मारुतीराय रामचंद्रांचे तेव्हा दास झाले जेव्हा रामचंद्र भिकारी अवस्थेत होते. राज्य नव्हतं, पत्नीचं अपहरण झालेलं होतं, सहाय्याला आत्ता कोणीच नाही अशी अवस्था होती. आणि अशा एका विभूतिमत्वाच्या मागे उपकार करता म्हणून नाही तर त्याचा सेवक म्हणून हनुमंत उभे राहिले. हनुमंतांना त्याची आवश्यकता होती असं नाही. वानरांच्या राज्यातले ते महामंत्री होते, प्रचंड श्रीमंत होते, प्रचंड सौख्य घरी भरून ठेवलं होतं. या रामसेवेची आयुष्य सुखात घालवण्यासाठी काही गरज नव्हती, पण तरी सुद्धा रामचंद्रांसारख्या एका अलौकिक व्यक्तिमत्वाच्या मागे मी उभं राहायला पाहिजे ही जाणीव ठेवून ते आले. बाबांचं नेहमीच एक राजकीय वक्तव्य असेच, ते म्हणले सत्तेमध्ये आल्यानंतर सगळेच एकमेकाचे दास होतात, श्रीमंती आली की सगळेच एकमेकाचं दास्यत्व घ्यायला तयार असतात, मनुष्य निवडून आला की दारासमोर पुष्पगुच्छांची रांग लागतेच, की जे सांगायला उभेच असतात, आम्ही तुमचेच, काल कुठे होते विचारू नका. पण सत्तेच्या मागे, संपत्तीच्या मागे पटकन मनुष्य जातो. पण जिथे सत्तेची खात्री नव्हती आणि संपत्ती तर दिसतही नव्हती, अशा रामप्रभूंच्या बरोबरीनं त्यांचा सेवक म्हणून हनुमंत उभे राहिले. गोविंद स्वामी आफळे माझे वडील, ते म्हणायचे, किती सार्थ नाव आहे आपल्या मारुतीचं. भिकारी अवस्थेमध्ये असणाऱ्या कोणातरी मोठ्या माणसाच्या मागे तो उभा राहिला, तो भिकारी दासच आहे. श्रीमंत माणसाचं दास होणं खूप सोपं आहे, भिकाऱ्याचं दास होणं किती अवघड आहे, गरीबाचं दास होणं किती अवघड आहे. तर आमचा मारुती भिकार दासच आहे. त्या दिवसापासून त्या नावाचं वाईट वाटणं कमी झालं, बंद झालं.
Nagarinagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagarinagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kirandhale.